शुद्ध होत नाही. आणि मग जर अण्णाची गाठ घेऊन अण्णांनी तुम्हाला काय द्यावं, काय द्यावं? आशीर्वाद द्यावा, ठेवणार तरी कुठं? का तर घरातली परिवार तुम्हाला साथ देत नाही, तुम्ही दिलेला आशीर्वाद ठेवणार कुठं? माहितीसाठी सांगतो माऊली, तुळशी घालिता पाणी होय पातकाचे धुनी, तुळशी लाविता गंध तुटले पातकाचे बंध. तुळशीला पाणी घाला पण गंध लावा. तसं परमार्थ करा पण विचार सात्विक ठेवा. महाराजांच्याकडे तुम्ही येत चला, पण काही ठिकाणी असं मला बघायला मिळतं, एकच माणूस वाऱ्या करतो, एकच माणूस आपल्या सद्गुरूला माझं हे काम करा ते काम करा, कामाच्या निमित्तानं आपण त्यांच्याशी येतो. काम हे मागायची गरज नाही, त्यांनी सांगितलेला धडा पाठ केला की ती काम येऊन करणारा वेगळाच कोणतरी आहे, ती तुम्हाला दिसणार पण नाही. कधी काम होईल, तुमची कधी अडचण दुःख माघारी होईल, त्याला नाही काळ वेळ तया लागती करीते तात्काळ आपणासारखे. सद्गुरु सारखा असा पाठीराखा इतराच्या लेखा कोण करेल? तुमच्या पाठीशी आहेत, पण तुम्ही झोपीतनं उठून हाक मारण्याची तयारी करा. आता झालंय कसं सांगतो, कलियुगामध्ये अण्णाला पण आमचे म्हणत असतील, मी एकटाच विभूती घेतो, मी एकटाच आरती करतो, आणि मग किती जणांचं काम करायचं आहे? नाही नाही, आमचा परिवार तेवढा चांगला झाला पाहिजे. मग असं कर बाबा, परिवारानं जीव दे, तू फक्त दारात बस एकटाच, तुझं काम करू देतो, तू उपाशी राहा, तेवढं तर जमल का? परिवारानं त्याच्यामध्ये शिरलं पाहिजे, परिवारानं आनंद केला पाहिजे. गुण मागायचा आहे ना, गुणानं राहिलं पाहिजे तर गुण मिळतो, फुकट नाही मिळत. लक्षात घ्या. काही माणसं म्हणतात अजून गुण नाही आला. गुण हवा असेल तर आपल्याकडे गुण असावा लागतो. आपल्याकडे गुण नाही आणि देवाला गुण मागणार, आता त्याची भेसळ कशी होणार तुम्ही सांगा माऊली, कसा काय मेळ लागणार? सगळ्या घराचं कुटुंबाचं काम करा, मंडळीचे त्रास होतोय, आईला उठायला येत नाही, वडिलापासून बाजूला राहतोय, आणि याचं काम कसं करायचं? मग अण्णांनी सद्गुरूला सांगायचं, बाबाला सांगायचं, बाबा हे करून दे, भक्त आहे.
नाही ना. एकानं जर माळ घातली तर पूर्ण घराण्यामध्ये सगळ्याच्या मनाची माळ पाहिजे. सगळ्यांनीच माळ घालावी असं माझं म्हणणं नाही, सगळ्यांनीच अण्णाकडे यावं असंही माझं म्हणणं नाही. एकाने येऊ दे, पण त्याचे विचार सगळ्या पूर्ण परिवारानं जर जर पाळत असेल, नाही का मोहिना सद्गुरू कचरनाथ स्वामींच्या हस्ते, तर त्यावेळेला मला त्याची जाब विचारा. होते पण करणारा पाहिजे. माणसं गुणाच्या पाठीमागे लागली. अहो, बँकेत जर कर्ज घ्यायचं असेल माऊली, तर आपल्याकडे वनफोर असावं लागतं, निदान काहीतरी आपल्या खात्यावर असावं लागतं, आपल्या नावावर काहीतरी असावं लागतं. आणि जायचं बँकेत, माझी कागदपत्र घ्या, मला उद्या कर्ज मंजूर करा, ईडी आहे बँक. तसं तुमच्याकडे काहीतरी पाहिजे तर सद्गुरू कचरनाथ स्वामी दत्तगुरू अण्णासाहेब तुम्हाला देतील, प्रकरण मंजूर होईल. पण काय पाहिजे आपल्याकडे? आपल्याकडे काहीच नाही. गेलाय मोकळा, आलाय मोकळा, जाणार आहे बी तसाच. येताना आणलं नव्हतं, जाताना घेऊन जाणार नाही. आणि जे आणलंय ते तुम्ही तिथं ठेवणार नाही, हे गॅरंटी आहे. जे आणलंय ती जातं कुठं? मशानभूमीत. आणि जी त्यानं दिले ती घेऊन जातो माघारी, ती ठेवत नाही. जीव इथं राहत नाही. जे हे नाशिवंत देह आहे एका मसनात जातो, पण जीव मात्र इथं राहत नाही, तो घेऊन जातो, जसा आलाय तसा परत. मग मला सांगा, येताना आणलं नव्हतं, जाताना नेणार नाही. आणि मग माझं माझं माझं, मी केलं, मी केलं, मी केलं. अहो काय केलं? आपण काही करू शकत नाही. करता करविता करून घेणारा माऊली ती आहे. म्हणून आचार, विचार आणि उच्चार या तीन गोष्टीचं पालन करा. परिवार आपलासा करून घ्या. परिवार ज्या वेळेला आपलासा होतो त्यावेळेला आपला ग्रामीण भाग, आपलं गाव आपलंसं होतं. ज्या वेळेला गाव आपलंसं होतं त्याच वेळेला तालुका पण होतो, जिल्हा पण होतो. कुणीही भेटू द्या, देव माणूस आहे हो.